Semi final Bakasur rifle सोन्या अर्जुन, क्या बात है! सेमी फायनल कोण आहे कोण आहे?
जाऊन असं करतोय तर कळ नाही.
कुत्रा आला कुत्रा, हे बघ कुत्रा आला कुत्रा. ए एक नंबरचा मानकरी कुत्रा जिंकला जिंकला जिंकला, ए जिंकला आले. गाईज काल एक नंबरचा मानकरी रायफल याने आताच गट पास केले. आराम करतो जरा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही काल वस्तीला होतो साखरवाडीमध्ये ना, काल पण अड्ड्याला होतो ना, आज पण अड्ड्यामध्येच आम्ही. तर आता सकाळी शंकर गट पास झाले, तर आता आम्ही अड्ड्यामध्येच चाललोय. आता काय होता ना, कसं वाटतं तुला शंकर गट पास झाल्याबद्दल?
हा, पहिल्याच गाडी गाडी होती आपली आणि गटपा झाला चांगल्या याच्याने.
आता सेमीला
सेमीला आता पोहोचूच आपण तिथे.
तर चला काय, आता आम्ही जाऊ. आता सकाळी वाजला ते आठ का साडेआठ वाजला ते ना. आता बघू, आता फायनल पण नक्की देवाची कृपा असेल नक्की शंकर फायनल पण मारल. आता आम्ही बघा इथं थांबलो होतो साखरवाडीमध्ये. इथं तुम्हाला दाखवतो मी बैला वगैरे गाय बी काय असते दाखवतो ना. मग डायरेक्ट अड्ड्यात जाऊ. तुम्हाला तुम्हाला वासरू दाखवतो सगळ्या इकडच्या इकडच्या नेऊ दाखवा नेऊ.
त्या साईडला त्या साईडच्या त्या साईडच्या
हे बघा
आता चुकीचं झालं.
त्याला वाटतं दूध पाजतोय काय बघ. तर गायच बघा इकडे एक बैल आहे. आज तुम्हाला गोटा दाखवा तुम्ही, लक्षा बाहुल्या ग्रुप साखरवाडी. बघा बैल आणि वासरू. तर काही चला आता आम्ही निघतोय आता, कारण आता आपला उशीर व्हायचा आम्हाला ना.
सकाळच्या आली तर संध्याकाळी एवढं आली.
तर चला काय, आता आमची सवारी निघली डायरेक्ट अड्ड्यामध्ये. आता गाडी बिडी तर काढल्या आम्ही सगळे, तर आता जाऊ अड्ड्यामध्ये, बघू कसं काय आता.
आपल्या काल सोडत ठेवला.
तर चला, एकविरे माते की जरी मरी माते की.
राम राम मंडळी, चला
<laughs> चालतं की पाहू ना, कुठं सातारा का तुम्ही?
आम्ही कल्याणचे सात सातरा स्थायिक झालेलो.
<laughs> तर चला मित्रांनो जाऊ अड्ड्यामध्ये, नाही तुम्हाला अड्ड्यामध्ये भेटू. आज भाऊ किती बैला बघायला भेटतं आपल्याला ना किती नाही.
काचा कोण अरे
तर चला चला काय जस आता आम्ही अड्ड्यात आलो आणि अड्ड्यात आल्या आम्हाला भेटला आपला शंकर डॉन आपला आणि टिटवी, आणि हे आताच गट पास केले आणि आता सेमीला गेला ते.
जरा
आणि तुम्हाला अजून एक दाखवतो बैल मी. गाईज काल एक नंबरचा मानकरी रायफल याने आताच गट पास केले. आराम करतो जरा.
तर चला काही आमचे पोरं पाहता बसला ते गाडीमध्ये ना, सगळे एक गटच पास केलं ते. पोरं दमला ते, आता काय करा, पोरं बी थकला ते. पोरं मस्त नाश्ता करू <laughs> नाटक करते झोपाचा. <laughs> त्याला उठव, त्याला उठव, तिच्या आईला झोपू दिला त्याने, उठव.
अरे दादा.
काही चला आता आराम वगैरे करून आता डायरेक्ट सेमीला भेटू. सेमी होईल दोन वाजता. आता वाजला ते दहा दहा साडे दहा.
सगळ्यांचा वांगा लावायचा वांगा.
बघू आता कसा काय विषय. सेमी झाले मग डायरेक्ट फायनल पण आहे. तर चला मित्रांनो, आता जे गट पास झाला ते त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि जे काल एक नंबरचे मानकरी झाले त्यांना पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Bye bye. काही आता आम्ही चाललोय हिरो होंडा घेऊन. आता आम्ही चाललो तिकडे काहीतरी आणि गाडीला ब्रेक पण नाही.
ब्रेक पण नाही, ब्रेक पण नाही भाई.
आता आम्ही चाललो खायला घ्यायला चाललोय, तर जाऊ तिकडे कुठं तरी मस्त, कारण इथं काहीच तर खायला मग चाललोय. गाडी बघा तुम्ही भाई, गाडी बघ फक्त.
हे बघ ब्रेक दबता, इकडे दाखव ब्रेक. हे बघ.
हे बघ ब्रेक पण नाही हिला. तर काही चला पटापट जाऊन मार्केट काही खायला प्यायला घेऊ आपल्याला जरा. आता चला, गाडी बंद झाली आमची. का ना मध्ये लावले? हा गाडी बंद झाली का? चालू आहे का? तू काय बनवतो? तर गाई आता आम्ही बसतोय मस्त, एक वाजता जेवायला बसतोय बघा मस्त शेतामध्ये चिकन मस्त भाकरी ना राईस घेतले मस्त पैकी ना मुंडी बिंडी आणले. एक वाजला ना आता दोन वाजता पूर्ण गट संपती, मग सेमी फायनल चालू होणार आहे की मस्त जेवण. ही जी मजा आहे ना शेतामध्ये अड्ड्यावर आल्यावर <laughs> ही एक नंबर मजा, सुकून असतो यो. तर चला काही मस्त की जेवण वगैरे करू ना आपण डायरेक्ट सेमी बघायला ना आपला बैल पण शंकरला घेऊन पण आपण जाऊ सेमीला. तर पहिले जेवण करू मग डायरेक्ट तुम्हाला सेमी फायनलला भेटू आपण. चला तर चला गाई आम्ही चाललो अड्ड्यामध्ये. आता आता सेमी फायनल चालू होणार आहे ना, मस्त पाऊस सुटले आता ना, फुल मजा ना. आता बैल पण नेले पुढे आपला. आता
आपले शंकर शंकरच्या बाईला ड्रायव्हर
ड्रायव्हर
ड्रायव्हर आपले काय बोलतात आपल्या बैलाबद्दल, काय बोलणार आज तुम्ही?
आपले सौरभ भाई.
आज काय आपल्या बैलाबद्दल, आज हिंद केसरीला जायचं या.
गट पास केले कसं वाटतं?
गट पास केला हिंद केसरीला, एक भारी वाट.
<laughs> तर काय देवाची कृपा आहे, जे होईल ते होईल. हा फक्त बैल आपला गुलाब आहे पाहिजे फक्त बस. तर गाई चला एक नंबर मस्त आभाळ बघा कसं आले, अख्खा मस्त पाऊस बिऊस झाले, वारा बघा एक नंबर. तर आता जाऊ ना मस्त सेमी चालू होईल आता. बघू एका डोंगरावर चढू कंच्या तरी ना मग जाम मजा येईल आपल्याला. जरा काय होतं हरे शेठ, कुठं हरवले तुम्ही?
अरे जंगलात
त्याच बोललो तुम्ही गायब झाले ते बोललो.
माथेरानच्या डोंगरात गेलतो ना जरा.
अच्छा ते मी आलो मासे घातला ना असा जरा.
मासे घातला कशा गेलता? बाजूलाच होता ना यार माथेरानच्या.
<laughs> तर चला काही पटापट जाऊ ना मग भेटू.
सांगायचं ना
चले तर चला काही आम्ही अड्ड्यात पोहोचतो. असा वारा सुटलेला कडकवाला एकदम तुफान एकदम.
मला दाखवा ना.
काही आता सेमी फायनल चालू होणार आहे आता. फुल मजा आहे ना. कालपेक्षा गर्दी कमी जरा बरा वाटतं ना, काल जाम गर्दी होती.
नाही तर लोटा लोट दिसत नाही, बेकार लोटा लोट होता.
हा आता आता बघा तरी पण आहे गर्दी आहे एक नंबर, क्लायमेट भारी झाले. आता बघू फायनल कोण मारतोय, तुम्हाला दाखवू फायनल कोण मारतोय. काय बोलतो भाऊ, तुमचा आवडता वेळ कोणचं आहे? <laughs> तर काही चला बघू आता फायनल कोण मारतोय. सेमी फायनल आपण आलो आपण आता, बघू चला आता क्लायमेट एक नंबर झाले.
यांचं जातील.
आता शंकरला खाली घेऊन चालला ते बघा, सुट्टी हो तुमचा सुट्टी आता. आता सगळे पहिला चालले सुट्टी हो सेमी हो. बघा.
आला.
जेवणाला असं करतोय तर कळ नाही.
सगळा करीन मी.
वाजवता येई नाही
नाही, नुसती मारामारी, नुसती मारामारी चालली, मारामारी.
नुसती तोड तोड, नुसती झापरा झापरी.
कुत्रा आला, कुत्रा, हे बघ, कुत्रा आला, कुत्रा. ए, एक नंबरचा मानकरी कुत्रा जिंकला, जिंकला, जिंकला. ए जिंकला, ए आले. आईच्या गावात डेंजर, डेंजर. गाई bakasur, रायफल, सोन्या, Arjun, semi final, semi final. Bakasur, rifle, सोन्या, अर्जुन, क्या बात है. रायफल, रायफल, यो आला बघ. यो आला, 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 आला. ए, बोल. कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? रायफल का? आईच्या गावात आहे का काय? रायफल, रायफलनी सेमी पास केली आहे. मग कोण होता? हे पोपट झाला. कोण आहे गाईस? कोण झाले?
कोणतरी आहे आपलाच बैल आहे.
काय गाईस, जाम टफ झाले. आता बघू कोण जिंकले, रायफल, bakasur, अर्जुन का सोन्या? तर समजलं आता आपल्याला ना. क्राऊड बघा फक्त तुम्ही. काही सेमी फायनल झाले ना, एकदम टफ फायटिंग झाली एकदम. यांचे फायनल मारले. बघा, फायनलला पोहोचले गाडी. मुंजा काय मुंजा, भुंजा का मुंजा? गाईस, आम्हाला आला वैताग, आता आम्ही चाललो घरी.
घरच्या घरा.
पोरं कंटाळली, पोरं कंटाळली आमची आता ना. फायनल बघायला थांबणार नाही आम्ही, तो डायरेक्ट घरीच जाऊ आता.
नाही रे, गाड्या नाही चांगल्या, गाड्या चांगल्या नाही.
हा भाऊ बोलतो गाडी चांगली आहे म्हणून चाललो घरी. काय माझी माझी जाम इच्छा होती की फायनल थांबावा, पण जी आपली आवडती बैल आहेत, बैल तर सगळी आवडती आहेत, पण आपल्या मनासारखी म्हणून आम्ही निघलो घरी.
तेव्हा अर्जुन बी तेव्हा
कारण दोन दिवस आम्ही इकडे वस्तीला आहे ना, आम्हाला जाम टाइम होईल जायला कल्याणला. तर आम्ही चला आता जाऊ घरी. आता बघू आता कोण जिंकतं ते तुम्हाला सांगतो मी नंतर. चला डायरेक्ट गाडीमध्ये जाऊ आपण आता.
बिर्याणी खायला या संध्याकाळी.
हो बिर्याणी खायला. तर चला काय आम्ही निघलो घरी जायला आता. मस्त एन्जॉय केला, दोन दिवस जाम मजा केली आम्ही आता, तर खूप मजा आली ना. आता बघू आता पुढच्या वर्षी आलो तर आलो, नाही तर मग मध्ये येऊ ना.
येऊ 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 पक्का येऊ.
हा चला गाई, एकविरा माते की.
जय.
चला गाई आता घरी जाऊ.
यो झोपला, याला चना, याला चना कबूल डायरेक्ट.
हा झोपू दे मग, झोपू दे गाई. दोन दिवस हालत बघ आमची कशी झाली एकदम, जाम मजा पण केली आम्ही आता. तर चला आता बघ कुठं थांबायच्या. असं झालं घरी केव्हा जातो आता, दोन दिवस आम्ही घराच्या बाहेर डायरेक्ट. मी तर घरी पण सांगितलं की चालू शर्तीला,
मग तू घराच्या बाहेर म्हणजे तुला करलेलं जसं मी बाहेर त्यांचा संबंध काय?
ते तर आहेच घरी आपली इज्जत पण नाही अशी. <laughs> तर चला काय घरी जाऊ ना, मग डायरेक्ट घरी गेलो भेटू.
गावा तरी तुला घरात घेतले काय?
हे अशा लोकांनी लक्ष नाही, गरीब लोक दिले.
ताईच्या इथं झोपलेला ताई.
गाडी आता मी थांबलोय पुण्याला ना, गाडी बसून थोडा वैताग आला ना, तर बोललो इथं जाऊ काहीतरी हॉट चिप्स काहीतरी घेऊ, कुरकुरे बिरकुरे, कारण गाडी बसून बसून माझ्या मांड्या दुखायला लागला. ते अजून तीन तास लागते आम्हाला घरी जायला.
दाबून पिऊ.
<laughs> साप हॉट चिप्स.
सहा भांडी भांडी सगळी
चला अशा दुकानात यायचा ना कवी फुकट खायचा. दादा दे थोडासा, म्हणजे फुकट खायची मजा असते ना. तेव्हा यो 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 आवऱ्या बाबा फुकट खाल्लं असं होतं. गाडी बघू आता इथं काहीतरी घेऊ का आला मग जाऊ गाडीत. गाडी आम्ही फुकट खाल्ला आणि निघलो, कारण इथं भेलवाले भारी होता, म्हणजे जर टेस्टिंग केलं तर भेलवाल्याकडे चाललो आम्ही खायला इथं.
आधी नेले तिथं आधी पैसे पाहिजे.
<laughs> हा आता याने आणले ना पैसे का. तर गाई चला इथं जाऊ. गाई चला जस्ट घरी आलो रात्री बारा वाजता ना, मस्त घरचं जेवण, चिकन आणि चपात्या पापड, तर मस्त जेवण वगैरे करू ना. मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला मला? जर ब्लॉग आवडला ना की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून विसरू नका. Bye bye.